नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच पहिली माळ. या दिवशी माता शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. माता शैलपुत्रीचं स्मरण करून या दिवशी घटाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि खाऊच्या पानाची म्हणजेच नागवेलीच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. यासोबतच जर तुम्हाला फुलांची माळ अर्पण करायची असेल तर या दिवशी पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. जसं की पिवळी शेवंती, पिवळा झेंडू किंवा सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी. वैभवाचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाही वळुनी दारातुनी माय माऊली. भक्तरक्षणा अष्टभुजा केली धरणी. सप्तशृंगीची देवी आली आता बाई ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप हिचे लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. माय माऊली कुलस्वामिनी दारी आली ग.
पाऊल दिसता लोटांगण दासी झाली ग. कालिका देवी अंबाबाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासुनी घटस्थापना ती करुणी हो. मूलमंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुणी हो. उदो कार्य गरजती सकळ चामुंडा जननी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती आंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो.
पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
पंचमीचे दिवशी व्रत ते.
उपांग ललिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुजला भवानी स्तविता हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेमे ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगी गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो.
आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपेत्वा करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबेत्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
शैलपुत्री मातेला सती असंही म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होय. वडिलांच्या विरोधात जात सीतामातेने भगवान शिवशंकरांशी विवाह केला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवली, पण भगवान शिवशंकरांना नाही. देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलंच माहीत होतं, पण तसं काही झालं नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश होती, पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे तेथे जाणे योग्य नसल्याचे भगवान शिवशंकरांनी सांगितले. सती राजी झाली नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी स्त्री हट्ट पुरवत भगवान शिवशंकरांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा उडवली. तसेच सतीचा पती भगवान शिवशंकर यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनीही भगवान शिवशंकरांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकरांचा हा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळेच रागाच्या भरात सती मातेने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवशंकरांनी त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने त्या मातेचे नाव शैलपुत्री असे पडले. माता शैलपुत्रीचे रूप असे आहे. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे.
हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी माता शैलपुत्री सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जो धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. माता शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्रीचा मंत्र ओम शम शैलपुत्री देव्ये नमः, ओम शम शैलपुत्री देव्ये नमः असा आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच पहिल्या माळेला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा किंवा तुम्ही ऐकू शकता. ओम शं शैलपुत्री देव्ये नमः. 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 ॐ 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 शं शैलपुत्री देव्ये नमः.
ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। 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 ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः।
ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः।
ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः। ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः।
ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः. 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 ॐ शं शैलपुत्री देव्ये नमः.